Good morning.
Good morning. सकाळचे आत्ता पावणे सहा झालेले आहेत आणि सकाळचा व्ह्यू बघा, खूप सुंदर आहे, खूप मस्त वाटतं इकडे. खूप शांत आणि पाण्याचा आवाज फक्त. खूप सकाळची आमची आजची मॉर्निंग एकदम भारी झाली आहे. म्हणजे आमचे इथे व्ह्यूज जे आहेत, माझ्या विंडोमधून समोरच हा व्ह्यू आहे आणि तुम्ही बघत असाल किती छान दिसतोय. आणि फिश पॉन्ड आहे खाली छोटंसं.
It's catching a fish.
आणि इकडे बघूयात, कोणतरी ना फिश पकडतंय, बघूयात तिकडे जाऊन पुढे. इथला व्ह्यू खूप सुंदर आहे. मी तुम्हाला पूर्ण रिसॉर्ट दाखवते. सकाळी सकाळी खूप शांत आहे आणि मस्त वाटतंय. आता बाहेर अजून तरी कोणी आलं नाही आणि म्हटलं चला थोडा वॉक पण होईल आणि तुमच्यासोबत व्हिडिओ सुद्धा शेअर करता येईल. हे बघा इथे दादा फिश पकडताय का?
हो.
भेटले का फिश?
नाही, आता झालं.
आत्ताच आले.
हो.
बघूयात आता दादांना फिश भेटतोय का.
या रूममध्ये नाग शिर्के झोपलेले आहेत.
<laughs>
ट्रॅव्हल या रूममध्ये अरुण गायकवाड, रूम नंबर सहा.
इकडे फ्लावर्स दाखवते.
हम्म.
स्विमिंग पूल पण आहे इकडे. फ्लावर्स खूप छान आहे, खूप मस्त रिसॉर्ट आहे. हा फ्रंट व्ह्यू आहे आमच्या रूमचा इकडे. इकडचा फ्रंट व्ह्यू आहे आणि रूम, आमच्या रूम मधून मागची सगळं छान असं सीनरी दिसते. पण तिकडच्या रूम मध्ये जाऊया, ऑराच्या रूम बघूयात. आता इकडनं जाऊया.
हम्म.
इकडे ना कॅफेटेरिया सुद्धा आहे. हे रेस्टॉरंट आहे. इकडे ब्रेकफास्ट, नाश्ता, आपला जेवण सगळं पाहिजे ते ऑर्डर करून भेटतं. इकडे पार्किंग एरिया आहे. आणि
हम्म.
इकडे दोन ऑराच्या रूम आहेत ना, त्या आपण बाहेरून बघूया. मस्त आहेत त्या सुद्धा रूम. तिथे जकूसी आहे. आता झाडांना पाणी टाकतात. जकूझी.
Hello guys, good morning, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवला आणि आता फ्रेश झाले आणि मग बाहेर आले. तर हे बघा, बाहेर पण खूप सुंदर असं दिसतंय, खूप मस्त आहे इकडे, म्हणजे खूप रिलॅक्स वाटलं आम्हाला, खूप छान आहे सगळं. आणि ॲक्च्युली काल काय झालं माहिती आहे का, आम्ही जसं तुम्हाला मी दाखवलं कालच्या व्लॉगमध्ये, आम्ही बीचवर गेलेलो, तर त्याच्यामध्ये ना पाणी गेलं मोबाईलमध्ये, तर माझा मोबाईल पूर्णपणे बंद झाला. जेव्हा तो स्विच ऑफ झाला त्याच्यानंतर रात्री मी पुन्हा त्याला चार्जला लावला तेव्हा तो चालू झाला. त्याच्यामुळे मला रात्रीचं शूट करता आलं नाही अजिबात. रात्री तिकडनं आल्यानंतर आम्ही सगळेजण फ्रेश झालो, जेवलो वगैरे मस्त, इकडे बाहेर बसलेलो. तुम्ही इकडचा सगळा व्ह्यू तर बघताय सगळा, खूप छान आहे इकडे. मस्त रात्री गप्पा मारत बसलेलो बराच वेळ. त्याच्यानंतर मग झोपायला गेलो आणि मग सकाळी मी सकाळचा तर व्ह्यू तुम्हाला दाखवला. हर्षद आत्ता गेलेत, हर्षद आणि माझे दीर वगैरे गेलेले आहेत मच्छी आणायला, तर ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर करते. आणि आज ना आम्ही जाणार आहोत, जे पॉईंट्स आहेत तिथे दाखवणार आहेत, बोटीने फिरवणार आहेत आम्हाला आणि पॉईंट्स दाखवणार आहेत, तर ते शेअर करेन. अर्धे जण स्कूबा डायव्हिंगला जाणार आहेत, स्कूबा डायव्हिंगसाठी, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. मी नाही जाणार आहे स्कूबासाठी, कारण ऑपरेशन झालेलं आहे आणि मग पूर्ण त्याच्यात भिजायला लागेल, म्हणून म्हटलं की तेवढी रिस्क नको, म्हणून ते मी स्किप करते. तुम्हाला इकडे दिसत असेल सकाळी सकाळी सुद्धा मस्त अशा बोटी चाललेल्या आहेत, त्याच्यात आहेत माणसं सगळे सकाळी शूटिंग वगैरेला जात आहेत. हे बघा कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगा. चला आता मी चहा किंवा कॉफी घेऊन येते पहिला, त्याच्यानंतर मग बोलूयात, कारण अजून सगळेजण झोपलेले आहेत. मला अगस्त्यचं सुद्धा आवरायचं आहे. अगस्त्य उठल्यानंतर मग त्याचं सगळं आवरेन. हे मच्छी घेऊन येतील मग ते पण आवरतील, मग बाकीचं तुमच्यासोबत सगळं शेअर करते. कॉफी आहे, चहा आहे, हे काय आहे, सांबर आणि चटणी आहे बघ.
सांबार, सांबार चटणी.
हे खाशील उत्तप्पा खाशील? मग घावण खायचं, व्हाईट वाला असतो तो. शिरा, शिरा गोड गोड सँडविच आहे आणि एक ऑमलेट आहे, ते देतील आपल्याला. आणि हा बघ ज्यूस आहे. हा बघ
मी नाही.
काय घेऊन आले हो मच्छी? खेकडे, खेकडे आणले, खेकडे. अगस्त्य तू काय खातोय?
काना.
आणू अगस्त्य, अगस्त्य का काय
हा संगम.
हा
हा संगम का? ओके.
तो लाईट हाऊस
लाईट हाऊस लांब आहे. हा ओके. दिसतंय तुला वेव?
आहे ना बरी.
हो नाही, काल मोबाईल हे झाला, बंद झाला ना ऑटोमॅटिक. काल तर राहिलं उलट.
सकाळच्या आहेत का पण सगळ्या सगळ्या
त्याच्यात वेळ असते.
सका हा ते आहेत.
हा तेच बोललो नाही तर मेन
काय
त्याच्यात वेळ असते का?
म्हणजे ते
ती बघ वेव तिकडे दिसते ना तुला?
म्हणजे त्याच्यात वेळ असते.
हा इथे डॉल्फिन आहे तिला बघ कोणत्या साईडला दिसतो डॉल्फिन.
मोठाच असतो.
हो पण तो दिसायला पाहिजे सोनू.
कसला मोठा?
हो ते बघ लाईट हाऊस बघ, आपण त्याच्या जवळ चाललो आता. लाईट हाऊस केवढं लांब आहे बघ.
ताई आणि तू तिना आलाच नाही ना. बघ आम्ही समुद्रात आहोत बघ.
लाईट हाऊस तो बघ इकडे पण आहे.
दिसतंय.
गरुड तो बघ वरती बसलाय बघ,
गरुड वरती बसलाय.
दिसतोय का वरती एकदम आहे बघ. फोटो मध्ये नाही येणार यार.
तवा तवा
झूम करा काका, झूम करा.
तवा हे बघ माझ्या व्हिडिओ मध्ये आहे.
दिसला? गेला आता नाही आला तो बघ, तो उडाला, तो बघ उडाला बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. हा
गरुड होता गरुड.
इकडे ये मग तुला दिसेल. हे बघ जुनं लाईट हाऊस.
खराब खराब लाईन.
हा जुनं झालं ना बेटा ते म्हणून.
लवकर टाकतात.
आता व्हिडिओ चालू करा. आता दोन खडकाच्या मधनं बोट जाणार आहे.
जाऊ व्हिडिओ पण.
इथून
या बाजूने, इकडनं समोर.
समोरून.
हा.
ओके हे दोन खडक आहेत ते असं वाटतं जॉईंटच आहे.
नाही ग,
वेग आता जवळ आल्यावर हे होत आहे.
तिथंच तो एका त्याचा फवारा पॉईंट
ही मम्मा.
हे दोन खडक आहेत त्याच्यामधून बोट जाणार आता.
हा हा ना, मग तेच मला वाटलं.
या ठिकाणी आता जातोय ना, हे डेली जायला भेटेल ह्याची गॅरंटी नसते.
हा हा
कधी कधी याच्यामध्ये लाट कोसळत असतात.
हा
ते शांत असतं त्यावेळेस आम्ही बोट घेऊन जातो त्याच्यात. तर एकदम आता पुढे गेल्यावर दिसेल तुम्हाला एकदम पाणी येतं त्या तिथे एक होल आहे, एक बोट डायरेक्ट खडकावर आदळू शकते, एवढा मोठ्याने प्रेशर असतो.
हा बापरे.
हे बघ, हे बघ, हे कशी लाट येतात ना मध्ये मध्ये, आता तरी शांत असून बघा एवढी लाट आहे.
हा लाट, हो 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 हो.
रफ होतो ना त्यावर इथं लाट कोसळते, त्यावेळी जात नाही.
अच्छा, दोन दगडांच्या मध्ये का पाण्याचा कलर व आणि कालव आहेत ना ती,
पाण्याचा कलर पण
हम्म. होल आहे ना.
कालव बघा. हा,
पाण्याचा कलर बघा म्हणजे किती बदल आहे.
पाण्याचा कलर पण चेंज आहे. हे बघ इकडे केवढे मोठे आहेत.
हे आपल्या राईट साईडनं बघा पाणी येतं इकडे जोरात त्या बाजूला,
हो दिसतात.
ते सगळं सांभाळावं लागतं पण चालवावं. अचानक लाट येते इकडे.
हो, लाटा येतात ना. हे बघ,
मी मोबाईल ठेवतो बाबा.
ये मम्मा
हे बघ,
आता काय लाटा सरळ आता
हे बघ, लाट बघ. दिसला अगस्त्य? ते बघ, ते बघ, मध्ये बघ कसं आहे. मध्ये बघ कसं आहे.
या बाजूला बघ,
अरे उलटी आली. हा
त्या साईडला बसवा त्याला, घ्या त्याच्यात.
इकडनं
ते बघ.
उलटी आली तर कडेला बघ.
लाईट हाऊस आहे अगस्त्य, इकडे बघ. ते हे बघ जुनं वालं
ते बघ लाईट हाऊस बघ.
बनवतात ते.
बनवलेलं जुनं आहे ते, खूप जुनं आहे,
बनवतात का ते?
बनवून झालंय ते.
बघा मासे बघा, हे बघ.
बघ मासे पकडायला आलेत बघ तिकडे, ते बघ.
पाय टाक वरनं झोप.
ही पाणी बघ.
इथं पाय टाक.
ओय टाक मरे, नाही धर ना
एक कुशी झोप असं
येतो ह्या आता बघ, डाईन
झोप.
मम्मा एक चॉकलेट दे ना.
ता डाईन. हे मासे चालतात हा, हे मोठे मासे आहेत हा.
हा ना, हा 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 मोठे मासे ते बघ, ते बघ तिथे चालेत.
हे दिसतात का? हे बघ, हे चालतायत ना, मोठे मासे आहेत हे बघ. हे काय करतात माहिती आहे तुम्हाला?
हा
हे जे तरंगतंय ना ते
हा
हा हा अच्छा, ते बघ ना तिथे केवढे मोठे गेले ते.
खातायत. त्याला ते हे बघा फिरून आहे बघ, जवळ येतात, आपल्या जवळ येतात, हे बघ, हे आपल्या जवळ येतात, हे खात येत आहे.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघ. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, केवढे मोठे मोठे मासे आहेत.
हा ते बघ ते बघ ते बघ ते बघ. हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ पाठीमागे
ते बघ लाईन बघ.
लाईनीत चालले ते बघ.
सरळ पाठीमागे चाललेत बघा. हे बघ इथनं पूनम त्यांनी डायरेक्ट हे केले.
पण इथून ना या बाजूला बॅक साईडला पाच दहा मिनिटं
ते बघ,
हा तिथून ना,
चालत गेलो ना, या बाजूला
हा
हा ते बघा ना
बोट
ते बघ
पायऱ्या आहेत.
चालवली तर एकशे वीस फूटच्या वरती पाणी आहे.
दोन हे केलेत तिथनं हे पायऱ्या आहेत ते बघ.
आणि हे कसं असतं, असं असतं, स्टेप बाय स्टेप असतं.
तिथून त्यांना सगळं सामान त्यांचं जात असेल, बरोबर.
ते बघ पायऱ्या आहेत कशा,
खडकाजवळ तुम्हाला कमी पाणी मिळेल.
हो
ते बघ पायऱ्या आहेत.
ते बघ
आता ते पाणी बघा एकदम त्या पायरीजवळ जाताना एकदम किती खाली उतरतं ते.
एकदम खाली येतंय.
हो,
हा
इथं कोण जात नाही जवळ, कारण हे पाणी लगेच खेचतं आतमध्ये.
बरोबर.
तिथं जर गेलीच तर आतमध्येच बोट.
घे. हा
पलीकडे पण पलीकडे पण.
ते बघ आता लक्ष ठेवा अगस्त्य परत. ते बघ कसं येईल बघ इथून पाणी.
आता पाणी बिणी बघू नको आता, झोप.
झोप आहे.
अरे कुठे राहिलं?
ठीक आहे, आता बघ
हे बघ आता येईल पाणी इथून.
दोनदा टाकली.
ओ ते बघ, ते बघ आता बघा.
अक्षरशः फवारा वरपर्यंत येतो तिथपर्यंत.
हा ना,
हम्म. इथं बोट भिजते, इथपर्यंत येतं पाणी. हम्म. तिथे सगळं भिजलं, काहीच नाही, एकदम शांत.
ते बघ दिस दिसलं ना? हे बघ, ह्याला गोल्डन रॉक बोलतात. हे बघ दिसलं का अगस्त्य?
ते डोंगरात त्या.
हा त्या त्या. आणि समोर बीच आहे बघ.
आणलेली फ्राय अशी भाजून ती खाल्ली, त्याच्यावर त्यात मसाला बिसाला टाकलेला त्या.
अध्यक्ष चाललो आमचा. अध्यक्ष चाललो आमचा.
म्हणून आम्ही आलो नाही.
हे नांगडं फोडायला, नांगडे फोडायला.
आता सगळ्यांना आम्हाला घे. आडवा धर मोबाईल. आता
नाग्या नागेश, एक व्हिडिओ घे ना. चालू केले का पण? चालू केले का?
मी व्हिडिओ करते, तू बोलूच नका माझ्या, मी कशी करते. आम्ही आता तारकर्ली बीचला आलेलो आहोत सगळे.
हा आमचा ब्लॉगर काल मोबाईल गेला होता, पण आता आहे थोडासा.
हा,
हा, चांगला आहे.
थोडासा नाही, चांगला आहे, चांगला आहे.
आमचं चालला होता विचार.
आणि आज ऋषी दादा मला नवीन मोबाईल गिफ्ट करणार आहेत.
हा नक्की.
हा.
ना हर्षद गायकवाड, हर्षद गायकवाड. बायकांनी मागं राहा, पुरुषांनी त्याच्या मागं राहा आणि एक फोटो काढा व्हाईट मध्ये आणि निघा.
अरे आपण
बाबू हात लाव, आकाश हात लावतो त्याला, त्याच्या हात लाव. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ. हाण वाजव, हाण वाजव.
हाय करा, हाय करा, हाय करा. अगं ते हाय कर.
जा घेतात उचलून तर. अगस्त्य बघा मातीत खेळतोय, फोटो काढायला पण येत नाही अजिबात. अगस्त्य, पलक, ऋत्विक आणि मायरा ताईंना बसवलंय तिथे. हे बघा, हे बघा. अनु, अगस्त्य, हॅलो हॅलो, ऋत्विक, अय ऋत्विक, काय केलं बेटा तू? अनु काय केलं? बघ कसा. अगस्त्य इकडे बघ. ए पिलू, अनु.
चला व्हिडिओ काढायचे. काढ व्हिडिओ, काढ व्हिडिओ काढ. ए तिकडे नको जाऊ तू, इकडे ये लवकर ये व्हिडिओ काढायचे. विसरला विसरला. हा
हा.
त्याला पुढे घ्या आधी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivansh, happy birthday to you.
ते पुढे का तुमचं काय इंग्लिश मिडियमचं?
ए बोला. May God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
सोडा आता, सोडा आता, सोडा.
तिथं कुठे थांबलेला?
मी दहा नंबर, दहा नंबर लास्ट एकदम.
पाहायला कुठे? कोण आहे तिकडं? अजून मंदार आहे.
चावाली.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.